चला, लाईव्ह चालू करण्यात आलेले आहे, तर सर्वांनी लाईव्ह मध्ये या, पटपटा जॉईंट व्हा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. सर्वांनी कमेंट करा पटपटा. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
अथर्व, अरे, एक फरमाईश आली बाबा परत आता.
हा. अजून आले.
हर्षल पाटीलची. कोणतं गाणं माहिती आहे? आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या बाजूला.
चला, सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आणि ओमकार दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. एक नंबर लाईक डन केलं, मनापासून खूप खूप धन्यवाद, धन्यवाद. जेवण झालं का तुमचं? सुरोजनताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तुम्हाला सुद्धा नमस्कार. आणि नमस्कार दादा म्हणतात, तुम्हाला सुद्धा नमस्कार. जेवण झालं का? हो, जेवण झालेलं आहे माझं. आत्ता जेवण करून जरा थोड्या वेळ यावं लाईव्ह म्हणलं, म्हणून बसलो आहे. तुमचं जेवण झालं का ओमकार दादा? सुलोचनाताई, जेवण झालं का तुमचं? लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि राहुल दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. आहे दाजी, जय भीम, जय शिवराय. तुम्हाला सुद्धा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आणि ओमकार दादा म्हणतात, गुड नाईट दाजी, जेवण झाले आहे. तुमचे झाले का जेवण? हो, माझे पण जेवण झालेले आहे. जेवण करूनच बसलो आहे लाईव्ह घेत. आणि स्वागत आहे लाईव्हमध्ये सर्वांचं. आणि सुलोचनताई, तुमचं जेवण झालं का? राहुल दादा, तुमचं जेवण झालं का? दादा, बाहेर आहात का तुम्ही? नाही, घरीच आहात ना, मी घरीच आलेलो आहोत. बाहेर नाही, बाहेर गेलतो मगाशी, पण आता घरी आलेलो आहे. तुम्ही आलता लाईव्हला, तुम्हाला एक कमेंट तुमच्याबरोबर बोललो, तुम्ही तोपर्यंत सीसीवर नव्हतं वाटतं बहुतेक. आणि स्वाती जाधव यांचं पण आगमन झालेले लाईव्हमध्ये, त्यांना सुद्धा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आणि सुलोचनाताई म्हणतात, दादा, आत्ता जेवण झालेलं आहे माझं.
आणि सुलोचनाताई जय भीम, जेवण झालं का तुमचं? आणि राहुल म्हणतात, दाजी जेवण नाही अजून, तुमचं झालं का? आमचं झालेलं आहे जेवण. आणि सुलोचनाताई सपोर्ट कमेंट करतात, मनापासून धन्यवाद. ओमकार दादा क्रांतिकारी जय भीम जय शिवराय, जेवण झालं का? आणि सुलोचनाताई म्हणतात, हो स्वातीताई जेवण झालं माझं, जेवण झालं, आज लवकर जेवण केलेलं आहे. आणि स्वाती दादा म्हणतात, राहुल जय भीम जय शिवराय, जेवण झालं का? आणि सुलोचनाताई म्हणतात, तुमचं जेवण झालं का स्वातीताई? आणि ओमकार दादा म्हणतात, हो ताई साहेब जेवण झालेलं आहे. तर लाईव्हमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय. आणि आज ऑर्डर नाही तर म्हणून निवांत आहे ताई, असं आहे का? ऑर्डर नाहीत का सुलोचना ताई तुम्हाला? आणि राहुल दादा म्हणतात, स्वाती जय भीम जय शिवराय, जेवण नाही झालं अजून. तर सर्वांनी लाईव्हला लाईक करा पटापटा आणि पटापटा कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. हो जेवण झालेलं आहे म्हणतात स्वाती जाधव. सर्वांनी पटापटा कमेंट करा आणि लाईव्हला सुद्धा लाईक करा. सर्वांचं लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि स्वाती जाधव म्हणतात, हो सुलोचना ताई बरोबर आहे, ऑर्डर असल्यावर खूप काम असतं तुम्हाला ताई. बरोबर आहे, ऑर्डर असल्यानंतर त्यांना खूप काम असतं, बरोबर आहे. तर सर्वांनी कमेंट करा, लाईव्हला सुद्धा लाईक करा. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि विकास दादा स्वागत आहे लाईव्हमध्ये. क्रांतिकारी जय भीम जय शिवराय. हाय दाजी, रामकृष्ण हरी माऊली नमस्कार. तुम्हाला सुद्धा रामकृष्ण हरी माऊली नमस्कार. जेवण झालं काय विकास दादा? राजा पंढरीचा स्वागत आहे लाईव्हमध्ये. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. झालं का जेवण? आणि सुरजिंदा म्हणतात, सीसीवरनी खाली उतरा आणि लाईक करा दादांना. धन्यवाद धन्यवाद. आणि विकास दादा म्हणतात, दाजी लाईक डन केल्या, मनापासून धन्यवाद लाईव्हला लाईक केल्याबद्दल. आणि स्वाती दादा म्हणतात, विकास दादा रामकृष्ण हरी माऊली नमस्कार, जेवण झालं का? आणि राजा पंढरीचा म्हणतात, सर्व ताईंना नमस्कार, सर्व दादांना नमस्कार, धन्यवाद धन्यवाद. आणि विकास दादा म्हणतात, स्वातीताई रामकृष्ण हरी माऊली नमस्कार, राजा पंढरीचा स्वातीताई नमस्कार. आणि विकास दादा म्हणतात, हो दाजी जेवण झालं, तुमचं जेवण झालं का? आमचं पण जेवण झालं विकास दादा. आणि राजा पंढरीचा म्हणतात, विकास भाऊ नमस्कार. आणि स्वाती दादा म्हणतात, पाटील दादा नमस्कार, जेवण झालं का?
आणि सुलोचनाताई म्हणतात, राजा पंढरीचा दादा नमस्कार तुम्हाला सुद्धा. आणि राहुल दादा म्हणतात, दाजी उद्या MIDC मध्ये येणार आहे, तुम्ही तिकडे असाल का? हो तर भेटू भेटू भेटू, काय अडचण नाही. आणि स्वाती दादा म्हणतात, पाटील दादा लाईव्हमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. राजा पंढरीचा दादा 5 नंबर लाईक डन केले, मनापासून धन्यवाद. नितीन दादा नमस्कार हो. आणि राजा पंढरीचा म्हणतात, सुलोचनाताई नमस्कार. आणि राजा पंढरीचा राहुल दादा नमस्कार. हो ये पण जमलं तर बरोबर आहे, य जमलं तर बरोबर आहे. तर सर्वांनी कमेंट करा, सर्वांनी चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करा. सर्वांचं लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर सर्वांनी कमेंट करा, सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. आणि ओमकार दादा म्हणतात, सर्वांचं ढोल ताशांच्या गजरात स्वागत आहे दाजींच्या लाईव्हवर. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि स्वाती दादा म्हणतात, नितीन दादा कुठे आहे? विकास दादा, राजा नितीन दादा आहे ना, राजा पंढरीचा. आणि ओमकार दादा नमस्कार. राजा पंढरीचा म्हणतात, ओमकार दादा नमस्कार. आणि राहुल दादा म्हणतात, राजा पंढरीचा नमस्कार. आणि सिद्धेश पण आलेला आहे. सिद्धेश स्वागत आहे लाईव्हमध्ये. क्रांतिकारी जय भीम जय शिवराय. कसा आहे सिद्धेश, बरा आहेस का? आणि राजा पंढरीचा म्हणतात, सिद्धेश दादा नमस्कार. आणि पंढरीचा राजा आपल्याला सपोर्टिंग कमेंट करतात, मनापासून धन्यवाद. आणि सुलोचना म्हणतात, सिद्धेश दादा नमस्कार, जेवण झालं का? आणि सिद्धेश विचारत आहे, नमस्ते मामा, नमस्ते मामी, नमस्ते राहुल दादा, बसते नमस्ते सगळ्यांना. आणि राजा पंढरीचा सपोर्ट कमेंट करतात, मनापासून धन्यवाद.
पाटील दादा म्हणाल त्यांना.
आ
पाटील दादा आहेत ते.
पाटील दादा आहेत का? पाटील दादा स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. आयडीचं नाव आहे त्यामुळे तुमचं नाव घेतोय राजा पंढरीचा, पण पाटील नाव आहे तुमचं, मनापासून धन्यवाद. पाटील दादा लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे तुम्हाला. क्रांतिकारी जय भीम जय शिवराय, रामकृष्ण हरी माऊली नमस्कार. आणि सिद्धेश म्हणतायत, नमस्ते राजा पंढरीचा. नाही विका दादा, ते पाटील दादा आहेत. आणि नमस्ते सुरजनताई, जेवण झालं का? सिद्धेश विचारतायत. आणि ओमकार दादा म्हणतात, राजा पंढरीचा दादा नमस्कार. नमस्कार तुम्हाला पण. आणि स्वाती दादा म्हणतात, सिद्धेश नमस्कार. आणि विकास दादा म्हणतात, राजा पंढरीचा नमस्कार. आणि सिद्धेश म्हणत आहे, डाव्या हाताने जेवताना खूप जड जातंय असं आहे का? उजव्या हाताने जेव मग सिद्धेश. आणि राहुल म्हणतात, सिद्धेश दादा नमस्कार. आणि स्वाती जाधव सपोर्ट कमेंट करता, मनापासून धन्यवाद. आणि स्वाती जाधव म्हणतात, राहुल जेवण झालं नाही अजून. आणि ओमकार दादा सपोर्टिंग कमेंट करता, मनापासून धन्यवाद. विकास दादा हसत आहेत. आणि सिद्धेश हात बरा आहे का?
नाही मामी, अजून पण बरा नाही. बरोबर आहे. आणि पाटील म्हणतात, दाजी सब रिटर्न केलं हो, केलं हो, असं आहे का? बरोबर, धन्यवाद धन्यवाद. आणि औषध वेळेवर घ्या सिद्धेश दादा, लवकरच बरे व्हाल. आणि विकास दादा, कळलं का दाजी? हो, कळलं कळलं <laughs> कळलं कळलं. आणि राहुल म्हणतात, अजून हॉटेल चालू आहे. आणि स्वाती दादा म्हणतात, सिद्धेशने केली हिरोगिरी आणि आता होतोय त्याच्या जेवणाला त्रास. बरोबर आहे, हिरोगिरी महागात पडलेली आहे सिद्धेशला. आणि स्वाती दादा म्हणतात, सिद्धेशने केली हिरोगिरी आणि आता होतोय त्याला जेवणाला त्रास. तर सर्वांनी पटपटा कमेंट करा आणि लाईव्ह सुद्धा लाईक करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. मामा कसा जीव उजव्या हाताने तुला कायलच सांगितलं ना मी, उजव्या हाताला चाकू घुसला असं आहे का? मग आज डाव्या हाताला काय झालेलं आहे? आणि ओमकार म्हणतात, काय ताई साहेब माझ्या दादाची मजा घेत आहात. <laughs> आणि स्वाती दादा म्हणतात, राहुल कस्टमर कमी असेल तर जेवण करून घेत जा. बरोबर आहे, कस्टमर कमी असेल तर जेवण करून घ्यायचं. आणि ओमकार दादा, तर सर्वांनी लाईव्हला लाईक करा पटपटा, चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. आणि स्वाती जाधव सपोर्ट कमेंट करतात, मनापासून धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि राहुल दादा म्हणतात, कस्टमर चालू आहे. आणि सिद्धेश म्हणतोय, त्रास झाला तरी बेहतर, पण त्या मुलीचा मोबाईल मिळवून दिला त्याचा आनंद मोठा. बरोबर आहे, आनंद मोठा झालाच पाहिजे. सिद्धेश, तू बहादुरीचं काम केलं आहे, तुझ्या कामाला आमच्याकडून सलाम. आणि स्वाती दादा म्हणतात, माझं स्वागत करा. तुमचं पण ढोल ताशांच्या गजरामध्ये सहर्ष स्वागत आहे. आणि होत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे. आणि स्त्रीला मदत करणे हा मोठा पुरुषार्थ आहे, तो मी पाळला. बरोबर आहे, पुरुषार्थ जागा झाला सिद्धेशचा. खूप छान वाटलं सिद्धेश. ज्यावेळेस कोणाला त्रास होईल त्यावेळेसच, ज्यावेळेस स्त्रियांना त्रास होईल त्यावेळेस सिद्धेश जागा झाला पाहिजे आणि पुरुषार्थ जागा झाला पाहिजे सिद्धेशचा.
आणि विकास म्हणतात, स्वातीताई हा काय प्रकार? <laughs> आणि ओमकार दादा, सिद्धेश म्हणतात, ओमकार दादा, स्वाती मामीने माझी चेष्टा केली तर मला राग येत नाही, मजा येते. बरोबर आहे. हो का राहुल? पण तुझे दाजी बोलत होते तुला भेटून आम्ही गेल्यावर असं बोलले की राहुलची तब्येत कमी झाली आता पहिल्यापेक्षा. बरोबर आहे. आणि ओमकार दादा म्हणतात, काय झालं होतं सिद्धू दादा हाताला? विकास दादा, हाच प्रकार आहे. आणि विकास म्हणतात, दाजी रजा घेतो, एक बैलगाडा प्रेमी देव माझा बकासूर. चालन चालन, काय अडचण नाही. विकास दादा, खूप छान सपोर्ट केल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि विकास दादा, लय मोठी स्टोरी आहे ती, लय मोठी स्टोरी आहे. चला सर्वांनी कमेंट करा, लाईव्हला सुद्धा लाईक करा. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आणि विकास म्हणतात, सांगा मग थांबतो स्वातीताई. <laughs> अहो लय मोठी स्टोरी, रात्रभर पुरणार नाही एवढी मोठी स्टोरी आहे विकास दादा. चला सर्वांनी पटापटा कमेंट करा. आणि ओमकार दादा, सिद्धेशने चक्क मुलींना चोराच्या तावडीतून वाचवलेलं आहे. बरोबर आहे. आणि सिद्धेश म्हणतोय, राहुल दादा, काल एक चोर एका मुलीचं मोबाईल घेऊन पळून जात होता. मी त्याचा पाठलाग करत त्याला धरला आणि बेदम मारला. मी त्याला निबार फटके ओढले. बरोबर आहे, सिद्धेशनी काल निबार फटके ओढलेले होते चोरांच्या मागं. हिरोसारखी एंट्री मारली आणि चोराकडून बेदम ठोकलं. आणि ओमकार म्हणतात गुड. आणि विकास म्हणतात, ओके दाजी ताई, बाय बाय, काळजी घ्या, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, जय भीम. आणि स्वातीदादा म्हणतात, विकासदादा लय अवघड आहे हो सिद्धेश. आणि सिद्धेश म्हणतोय आणि त्याच्या हातातून मोबाईल हिसकावून घेतला. बरोबर आहे. सिद्धेशने मोठं बहादुरीचं काम केलं होतं आणि खूप छान वाटलं सिद्धेश.
आणि विकास दादा बाय बाय, बाय बाय विकास दादा, काळजी घ्या. आणि ओके विकास दादा, बाय बाय, काळजी घ्या. आणि एवढ्यावर भागलं नाही तर मी माझ्याकडच्या बेल्टने मारलं त्याला. बेल्टने पण ठोकलं काय? आणि विकास दादा गुड नाईट. बेल्टने ठोकलं काय? खूपच छान काम केलं सिद्धेश. चला, सर्वांनी कमेंट करा, लाईव्ह सुद्धा लाईक करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आणि नंतर मी एकाला सांगितलं, पोलिसाला फोन करा आणि त्याची मान माझ्या बगलेत कचकच दाबून धरली. <laughs> आणि विकास दादा, good night all YouTube family. Good night, good night विकास दादा, तुम्हाला शुभरात्री. Good night, sweet dreams, take care, काळजी घ्या. सिद्धेश, तू चांगलं काम केलं, पण तुझ्या जीवाला बेतलं असं काही करत जाऊ नको रे बाबा. बरोबर आहेत. पण त्याने त्याच्या खिशातून चाकू काढला आणि सपकन माझ्या मनगटावर वार केला आणि तो माझ्या हातातून पळून गेला. असं आहे का सिद्धेश? आणि सुरजताई म्हणतात, स्वातीताई, आज खूपच लवकर जेवण झाले माझे, म्हणून खूप झोप येते. <laughs> असं आहे का? झोपा झोपा सुरजनताई, तुम्ही झोपा. आणि स्वाती जाधव सपोर्ट कमेंट करता, मनापासून धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आणि मी पण 2 मिनिटांनंतर लाईव्ह बंद करणार आहे. आणि
ए अथर्व, उभा जा ना.
आणि दापके दादा, तुमचंच लाईव्हमध्ये स्वागत आहे. क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. झालं का जेवण तुमचं? आणि मला पण झोप आली सुरजनताई. आणि सिद्धेश म्हणतो, मामा नशीब तो चाकू माझ्या मनगटात लागला, पण तो चुकून माझ्या पोटात घुसला असता तर अवघड झाला असतं सिद्धेश. जो किचन बंद झाले शिवाय मी जेवतच नाही ताई. बरोबर आहे. आणि दाजी नमस्कार, नमस्कार, नमस्कार. क्रांतिकारी नमस्कार. जय भीम, जय शिवराय. तर जेवण झालं का दापके दादा? लाईव्हमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि कदाचित मी कधी तुझ्या आणि मामीच्या लाईव्हवर दिसलो नसतो. तसं नाही सिद्धेश, काय टेन्शन घेऊ नको तू. पोटात लागला असतं तर तुला दवाखान्यात नेलं असतं पटकिनी.
दाजी जय भीम जय संविधान म्हणून महाराष्ट्र ओळखलं का? ओळखलं ओळखलं. मला वाटतं तुम्ही मला मगा सब केलं, तुमची कमेंट नाही बघितली मी अजून, पण माझे नोटिफिकेशन मला पडलं होतं. आणि दापके दादा रामकृष्ण हरी नमस्कार. ताई तुम्हाला एक आनंदाची बातमी द्यायची आहे, सुलोचना म्हणतायत. आणि दादा नक्की जेवण झालं का तुमचं? आणि सुलोचना म्हणतात आपण अजून एक क्लाउड किचन बनवायचं विचार चालू आहे, असं आहे का? खूप छान. अगं ताई राम राम कृष्ण हरी जय शिवराय जय महाराष्ट्र. आणि सतीदादा म्हणतात हो का ताई. आणि सुलोचनाताई म्हणतात मगाशी तेच तर सर आले घरी, असं आहे का? सर आले होते काय घरी मगाशी? आणि दादा सपोर्टिंग कमेंट करतात मनापासून धन्यवाद. वा वा मस्त सुलोचनाताई. हो ताई म्हणतात सुलोचनाताई. आणि मरता मरता वाचलो मी काल तुझ्या आणि मामीच्या आशीर्वादाने आणि सगळ्यांचा प्रेमाने मी आज इथं आहे. बरोबर आहे सिद्धेश, आमचं प्रेम, आमचा आशीर्वाद, सर्वांचा आशीर्वाद तुझ्या पाठीमागं आहे. आणि दादा म्हणतात दाजी माझं जेवण झालं, तुमचं जेवण झालं का? हो आमचं पण झालेलं आहे, जेवण झालेलं आहे. आणि दापके दादा सपोर्टिंग कमेंट करता मनापासून धन्यवाद. विनायक दादा स्वागत आहे, नमस्कार. क्रांतिकारी जय भीम जय शिवराय दादा नमस्कार नमस्कार. विनायक दादा जेवण झालं का? दापके दादा आज काय खाल्लं? आणि दापके दादा सपोर्टिंग कमेंट करता मनापासून धन्यवाद. आणि सुरेश म्हणतात धन्यवाद धन्यवाद ताई आणि दादा. दापके दादा सपोर्टिंग कमेंट करता मनापासून धन्यवाद. विनायक दादा नमस्कार. सुलोचनताई सपोर्टिंग कमेंट करतात मनापासून धन्यवाद. सुलोचनताई असू द्या, आपल्या माणसांना धन्यवाद नसते बोलायचे, बरोबर आहे. आणि सिद्धेश म्हणतोय मी जर कधी तुझ्या आणि मामीच्या लाईव्हवर आलो नसतो तर कसं वाटलं असतं? अरे खूपच दुःख झालं असतं सिद्धेश मला. मी तर कमीत कमी 10 ते 15 दिवस रडलो असतो सिद्धेश. आणि ओमकार दादा गो टू भुर <laughs> बुरकून चालले का? बरं बरं बुरकून चाला. आणि मी तर या जगात नसतो तर कसं वाटलं असतं? लय वाईट वाटलं असतं सिद्धेश आम्हाला. आणि सिद्धेश मला वाटलं असतं तू गोव्याला गेलाय. <laughs> आणि दापके म्हणतात दाजी तुम्हाला दोन्ही चॅनलवर कमेंट केलेलं आहे दापके म्हणून. चालन चालन, दोन्ही चॅनलने केले का? ओके ओके, चालन चालन. आणि दापके दादा सपोर्टिंग कमेंट करता मनापासून धन्यवाद. दाजी उद्या आल्यावर फोन लावतो. बरोबर चालन चालन. आणि दापके दादा सपोर्टिंग कमेंट करता मनापासून धन्यवाद. दापके दादा धन्यवाद धन्यवाद. दापके दादा सपोर्टिंग कमेंट करता मनापासून धन्यवाद. आणि ओमकार म्हणतात ताई साहेब डायरेक्ट गोवास. <laughs> सिद्धेश म्हणतो मामी. हो राहुल, चालेल. आणि हो ना ताई, पण तुमचा शुभेच्छा आहेत माझ्यासोबत आणि दादा बरोबर आहे. ताई दादा शुभेच्छा आहेत. धन्यवाद धन्यवाद. ओमकार दादा गोवा गोवा. आणि दाखव दादा म्हणतात दादा आज भेंडीची भाजी खाल्ली आणि पोळ्या, असं आहे का? खूपच छान. आणि दापके दादा सपोर्टिंग कमेंट करतात, मनापासून धन्यवाद. हो सुलोचनाताई, नक्कीच. आणि सिद्धेश म्हणतोय मामा मी जिवंत आहे, माझी काय अडचण नाही, पण आमच्याच घरातली एक जण गेली ना काल. <laughs> असं आहे वय, बरं बरं. आणि सुलोचनाताई म्हणतात ताई झोपते आता, उद्या भेटूया. चालन चालन. सुलोचनाताई, खूप छान सपोर्ट केल्याबद्दल तुमचं मनापासून स्वागत आणि खूप खूप आभारी आहोत. काळजी घ्या आणि नीट झोपा आणि गुड नाईट, स्वीट ड्रीम्स. आणि दापके दादा सपोर्टिंग कमेंट करतात, मनापासून धन्यवाद. आणि राहुल म्हणतात okay okay, bye bye, good night. आणि सुद्धा काय आम्हाला असं आहे का सिद्धेश? बरं बरं. आणि दापके दादा सपोर्टिंग कमेंट करतात, मनापासून धन्यवाद. मस्त जेवण दापके दादा, जेवण मस्त केलंय टकाटक. आज झोपते लवकर ताई, चालन चालन. माझ्या वडिलांची मोठी चुलती काल गेली, असं आहे का? आणि सुलोचनाताई म्हणतात गुड नाईट, गुड नाईट सुलोचनाताई, चालेल चालेल ताई, बाय, गुड नाईट. आणि दापके दादा सपोर्टिंग कमेंट करता, मनापासून धन्यवाद. चला शेवटची 2 मिनिटात लाईव्ह बंद करतो. तर सर्वांनी 2 मिनिटासाठी इमोजी टाका पटापटा. हे फलटण, ते फलटण इथे असं असं आहे का? फलटणला असतात काय? आणि स्वती जाधव म्हणतात लाईक डन. आणि सुलोचनाताई म्हणतात शुभरात्री सर्व दादा आणि ताईंना. आणि फलटण येथे असतात, लाईक डन केलं, धन्यवाद. शुभरात्री. आणि बारामती फलटण बरोबर आहे. आणि दापके दादा सपोर्टिंग कमेंट करतात, मनापासून धन्यवाद. सुद्धा काय आम्हाला म्हणतात. आणि दापके दादा सपोर्टिंग कमेंट करतात, मनापासून धन्यवाद. देवपूजा वगैरे सगळं बंद सध्या, असं आहे का? आणि दापके दादा सपोर्टिंग कमेंट करतात, मनापासून धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, नवीन असेल तर चॅनलला सब करा. धन्यवाद धन्यवाद. आणि दापके दादा सपोर्टिंग कमेंट करतात, मनापासून धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. मामा अथर्वचे बनियन आणले काय बदलून? नाही ना, बनियन नाही आणलं. आणि दापके दादा सपोर्टिंग कमेंट करतात, मनापासून धन्यवाद. आणि ओमकार दादा म्हणतात येतो दाजी थोड्या वेळात स्टेशनला जाऊन येतो. बरोबर, भाडं आलंय काय ओमकार दादा? भाडं आलंय का? आता मीच लाईव्ह बंद करणार आहे. मी ऑनलाईन घेण्याचं फंदात पडत नाही, मी आपला हातगाडीवरून बनियन घेतो. बरोबर आहे. आणि दापके दादा म्हणतात, दाजी 9 नंबर लाईक डन केलं, धन्यवाद धन्यवाद. तुला माहीत आहे? हो माहीत आहे, मला माहीत आहे. आणि ओमकार दादा म्हणतात हो दाजी. मग चालेल चालेल ओमकार दादा, या बाड मारून या, काय अडचण नाही. मी पण आता लाईव्ह बंद करतो. तर दापके दादा सपोर्टिंग कमेंट करा, मनापासून धन्यवाद. आपण सरळ हातगाडीवर खरेदी करतो, बरोबर आहे. आणि दापके दादा मनापासून धन्यवाद, खूप छान सपोर्ट केला आणि आज तुम्ही पहिल्यांदाच लाईव्हमध्ये आलात, खूप छान वाटलं तुमच्याबरोबर बोलून, आनंद वाटला मला. खूप छान सपोर्ट केल्याबद्दल तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये. तर चला सर्वांनी बाय बायची उमेद टाका, म्हणजे लाईव्ह बंद करतो मी. आणि दापके दादा सपोर्टिंग कमेंट करता मनापासून धन्यवाद. मी हॉटेलमध्ये नाही, टपरीवर चहा पितो असं, बरोबर आहे सिद्धेश. तुझं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे, खूप छान आहे. तर सर्वांनी बाय बायची उमेद टाका, उद्या या लाईव्हवरती. आणि स्वाती जाधव बाय बाय म्हणतात. सर्वांनी बाय बायची इमोजी टाका, म्हणजे मी लाईव्ह बंद करतो. सर्वांना झोप आले असतील, कारण दिवसभर थकलेले आहे सर्वजण. दाजी ओके असंच बोलत जावा. तर सर्वजण थकलेले आहेत, तर सर्वांनी आराम करा. आणि ओमकार म्हणतात गुड नाईट स्वीट ड्रीम्स, शुभरात्री माझ्या लाडक्या ताईसाहेबांनी दाजी, टेक केअर. ओके ओके दाजी, ओके असंच बोलत जावा, बरोबर आहे, ओके. <laughs> आणि सिद्धेश काय म्हणतोय, मला एखाद्याने ताजमध्ये चहा प्यायला नेला तरी मी त्याला म्हणेल काय चवाचा चाय नाही, टपरीवरील चहा चांगला. बरोबर आहे सिद्धेश. ओमकार दादा बाय बाय, काळजी घ्या. दाजी बाय बाय, शुभरात्री, good night good night good night, bye मामी बाय मामा, शुभरात्री सर्वांना. चला बाय बाय, सर्वांनी आपापली काळजी घ्या. आणि खूप छान सर्वांनी सपोर्ट केल्याबद्दल सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद सर्वांना. शुभरात्री, good night, sweet dreams, take care, bye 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 bye.